श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थ महाराज नेहमी अनोख्या प्रकारे भक्तांना मार्गदर्शन करत असत. त्यांचे वागणे कधी गंभीर, कधी विनोदी, कधी रागीट तर कधी अतिप्रेमळ असे. पण प्रत्येक कृतीत भक्तांचा उद्धार हा त्यांचा मुख्य उद्देश असे. अक्कलकोटमध्ये एक श्रीमंत व्यापारी होता. त्याला अन्नधान्य विपुल होते. घरात शांती नव्हती. तो रोज विचार करत असे, हे धन असूनही माझ्या जीवनात सुख का नाही? एका दिवस तो महाराजाकडे गेला. तो पुढे नम्रतेने म्हणाला, महाराज, माझ्या घरी सोनं चांदी आहे, दान करतो, पण मनाला शांती मिळत नाही. उपाय सांगा. स्वामी महाराज हसले आणि म्हणाले, अरे, धन म्हणजे फक्त मातीचा खेळ आहे. खरी शांती भक्तीत आहे, सेवेत आहे. जेवढं तू श्रीहरीचं नाव घेशील, तेवढं अंतःकरण निर्मळ होईल. महाराजांच्या वचनांनी व्यापाऱ्याच्या हृदयात बदल घडला. त्याने हळूहळू अहंकार सोडून दिला आणि लोकांच्या सेवेत स्वतःला झोकून दिलं. थोड्या दिवसात त्यांच्या घरी आनंद, समाधान आणि शांती नांदू लागली. दुसरी घटना. एक वेळी एक शेतकरी महाराजाकडे रडत आला. तो म्हणाला, महाराज, माझ्या शेतात पीक नष्ट झाली. घरात अन्नधान्य नाही, मुलं उपाशी आहेत. स्वामी समर्थांनी त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाले, जा, तुला उद्या शेतात तुला जे काही दिसेल ते तुझं आहे. शेतकरी दुसऱ्या दिवशी गेला तर शेतात विपुल पीक उगवलेले होतं. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. तो धावतच महाराजाकडे आला. महाराज, ही तर तुमची कृपा आहे, माझं तर उद्धार झालं. महाराज म्हणाले, कधीही संकट आलं की देवाच्या नामस्मरणाला धर. संकट ढगासारखे येतात आणि जातात, पण नामस्मरणाचा प्रकाश कायम राहतो. तात्पर्य, स्वामी समर्थांच्या जीवनकथेतून आपल्याला हेच शिकायला मिळतं की धनसंपत्ती ही खरी शांती देत नाही. खरी संपत्ती म्हणजे भक्ती. संकट कितीही मोठं असले तरी नामस्मरण आणि विश्वास यामुळे हे दूर होतात. स्वामी समर्थ नेहमी भक्ताच्या पाठीशी उभे राहून त्यांना मार्ग दाखवतात. श्री स्वामी समर्थ.